भूक लागली. जे चपाती खाऊन अकर आ- आकर तोडून तोडून चपाती खाऊन जाते. जा बाई चपाती.
अगं, I shadow, I shadow, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
I shadow ग, काजळ नाही. हा, झालं.
शीर काढले पाहिजे.
हा, काय झालं येशू रडायला? चल बाई, चल चल चल. तुला पैसे देऊ का? चल, किंडर जॉय आणू, चल. मग काय पाहिजे माझ्या बाईला? मी मारलं, सॉरी. कसं सॉरी म्हणू तू सांग. ए, डोळ्यात डोळ्यात जाईल ते. हा, कसं सॉरी म्हणू तुम्हाला सांग. कसं म्हणू माझ्या बाईला सॉरी? कसं म्हणू? हा, ठीक आहे, सॉरी म्हणाले ना मग मी आता. मग काय करू? उठबशा काढू का? आ, कोणी मी मारलं तुला? सॉरी म्हणाले ना मग. मग काय म्हणू? मग काय करू? चल, काय करते मग आता? तू तीन वर्षाची झाली ना येशू? बरं, मम्मा पिल्यानंतर करशील का व्हिडिओ? करशील का? करशील का? डान्स करून दाखव. राधा कैसी नाचती है, राधा कैसी नाचती है. हा, राधा कैसी नाचती है. कंबर हॅलो, कंबर हॅलो, कंबर हॅलो.
बंद करा, बंद करा, एकदा बंद करा.
पळायचं ग. बघ, बिंदी एका साईडला गेली. हा, चल चल, अगं काढू नको, काढू नको, अटकले ते.
वाव, किती सुंदर दिसायली येशूला ती.
काय झालं? पळायचं ग. बघ, बिंदी एका साईडला गेली. हा, चल चल, अगं काढू नको, काढू नको, अटकले ते.
वाव, किती सुंदर दिसायली येशूला ती.
काय झालं?
शीर काढले पाहिजे.
हा, काय झालं येशू रडायला? चल बाई, चल चल चल. तुला पैसे देऊ का? चल, किंडर जॉय आणू, चल. मग काय पाहिजे माझ्या बाईला? मी मारलं, सॉरी. कसं सॉरी म्हणू तू सांग. ए, डोळ्यात डोळ्यात जाईल ते. हा, कसं सॉरी म्हणू तुम्हाला सांग. कसं म्हणू माझ्या बाईला सॉरी? कसं म्हणू? हा, ठीक आहे, सॉरी म्हणाले ना मग मी आता. मग काय करू? उठबशा काढू का? आ, कोणी मी मारलं तुला? सॉरी म्हणाले ना मग. मग काय म्हणू? मग काय करू? चल, काय करते मग आता? तू तीन वर्षाची झाली ना येशू? बरं, मम्मा पिल्यानंतर करशील का व्हिडिओ? करशील का? करशील का? Three start. Fake मागे तसं.
मी धरू का? हात दाखवू का?
येशू, बिंदी दाखव तुझी कुठे आहे? येशू, बिंदी दाखव.